नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. आज दिनांक 17 नोव्हेंबर. आज महाराष्ट्रातील या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाचा अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या 2-3 दिवसांमध्ये राज्यातील काही भागात पुन्हा एकदा पाऊस सुरू झाला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग तर मध्य महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात काही ठिकाणी पाऊस झाला आहे. यातील काही भागात अगदीच जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामातील पिकांना याचा फटका बसण्याची शक्यता आहे. रब्बी हंगामातील पिकांची नुकतीच पेरणी झाली आहे आणि अशा परिस्थितीतच राज्यातील काही भागात पाऊस झाला असल्याने याचा पिकाच्या वाढीवर विपरीत परिणाम होईल असे मत शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामाच्या उत्पन्नावर परिणाम होईल आणि त्यांना आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. याच दरम्यान आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक Panjabrao dakh यांनी महाराष्ट्रात आणखी किती दिवस पावसाचे सत्र सुरू राहील या संदर्भात माहिती दिली आहे. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात आज काही ठिकाणी पाऊस होणार आहे, मात्र उद्यापासून राज्यातील पावसाचे सत्र थांबेल अशी माहिती Panjabrao dakh यांनी दिली आहे. पंजाबरावांनी म्हटल्याप्रमाणे आज मध्य महाराष्ट्र या विभागातील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, जतकडे पावसाची शक्यता आहे. यासोबतच कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तर दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्येही आज पाऊस होणार असे Panjabrao dakh यांनी सांगितले आहे. तर गोव्यातील पणजी या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र उद्यापासून अर्थातच 18 नोव्हेंबरपासून महाराष्ट्रातील हवामान पुन्हा एकदा कोरडे होणार आहे आणि राज्यात थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. उद्यापासून महाराष्ट्रात थंडीची तीव्रता वाढणार आहे. 19 तारखेपासून राज्यातील अनेक भागामधील तापमान 12 ते 13 अंश सेल्सिअसपर्यंत खाली येईल असे सुद्धा Panjabrao dakh यांनी यावेळी नमूद केले. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.